बांद्यात येतो बांद्यात.
गांगो माऊली गोविंदा पथक फोंडा घाट सलामीसाठी प्रयत्न करताना.
बांदा स्थानक, बांदा स्थानक. होय, वाका नको सांगितलेला. अरे यांना जागा बरी बघितलं ना बारीक काय खा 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 पोटभर खा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश ज्ञानगो तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण त्या दिवशी गेलेला सतरा तारखेक परत गेलेला आपण बांद्यात गेलेला. आपल्या लास्ट नंतर समजलं तीन साडेतीन चार वाजता की बांद्यात जाऊचा. सो मुलांनी सगळ्यांनी तयारी केली नाही आहे. मग कोण कोण जे अवेलेबल आहेत त्यांनी मग पटापट मेसेज करा ग्रुपला आणि मग नंतर मग या. सो आपण इथे येईल त्याच्यानंतर साडेचार मग गेला असता साडेचार पाच वाजता हायना निघाला. हायना आमका सात वाजले, पण आमका थंय जाईपर्यंत, कारण की बांदा खूप लांब आहे आमच्याकडनं. तर बांदाचा आमका रनिंग तीन तास लागला ट्रकान आणि मी ट्रकात बसले, कारण की बाकी सगळे जण मी आता कालमध्ये नव्हते, काल आज ट्रकात होते, कारण की बाकी सगळे जण पुढे गेलेले, त्याच्यामुळे मी थोडंसं लेट गेले, त्याच्यामुळे माका फोन लागलो ना त्यांका फोन लागलो असता कदाचित मी कारमध्ये गेले असते. पण आपण ट्रकात गेलो, ट्रकात जाऊची मजाही मस्ती घेतला, मस्तपैकी असा भारी वाटला. सो आपण थंय पोचलो अराऊंड दहापर्यंत पोचलो आपण थंय. दहा गेल्या गेल्या तिकडे आपण आपल्या थर लावूक भेटलो, त्याच्यामुळे काय सात थराची आपण सलामी दिली. मस्तपैकी असो माहोल होतो. आमच्यानंतर अजून एक जो मंडळात सात थराची सलामी दिली नंतर आणि बांद्याच्या बसस्थानकमध्ये गेलो, ते बाजूकच होता बस स्टॉप, ते गेला. थंय आपले आपण इकडून घेऊन गेलेले होते, म्हणजे आमच्या इकडून पोरांनी पनीर बिर्याणी घेऊन गेले होते, ओमकार पेरंकर आणि मग पनीर बिर्याणी त्यांनी त्यांच्याकडून आपण घेऊन गेलेला. सो आपण ती घेतला होता आणि ती सगळ्यांनी एकत्रपणे जेवला, मस्तपैकी असं माहोल होतो आणि मस्तपैकी अशी सगळेजण आपले बसले होते, जेवण जेवण वगैरे केला आपण तिकडून. आणि आपण तिकडून निघाला बारा साडेबारापर्यंत निघाला. एक पंधरा वीस जण पण जेवले नव्हते, त्याच्यामुळे आपल्या थांबायला लागला. त्याच्यामुळे आपण बा साडेबारा बारा साडेबारा वाजता निघाला आणि आपण अराउंड पोचला हय सव्वा तीनपर्यंत घरी पोचला तो रात्री. सो असं मस्तपैकी असो व्हिडिओ दिला होता, तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो जाऊया आपण व्हिडिओकडे. सो चला तर मित्रांनो, हे बघा चालला आपण आता आज बांध बांद्याक जाऊचा आपण, सावंतवाडी बांदा. सो आपण तिकडे चालला संध्याकाळचो माहोल आणि संध्याकाळी इकडे आणि सगळेजण इकडे प्रॅक्टिस करतो सात थराची. सो चला थंय जाऊया. चालला जाऊया, पाया पडा निघता लाव. संध्याकाळी वाजल्या जवळजवळ साडेसहा पावणे सात. तर आता बांद्याक असल्यामुळे लांब जाऊचा.
महाराज की जागेवाले की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बली की, बाळू मामा की, कोट कोट पार्वती मध्ये.
बांद्यात येतो, बांद्यात बांद्यात हा बरोबर. आणि बांद्यात येतो आपण. पाऊस बिऊस चालू झालो.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक घडवून बांदा नगरीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय शिवगर्जना गडगेवाडी मित्रमंडळ आयोजित राजू खान रजा खान मित्रमंडळ पुरस्कृत बांदा नगरीची ऐतिहासिक मानाची, अभिमानाची आणि स्वाभिमानाची दहीहंडी, जिथे गांगो माऊली गोविंदा पथक फोंडा घाट सलामीसाठी प्रयत्न करताना.
सावकाश खाली उतरायचं आहे, कोणत्याही प्रकारची घाई करू नये. सिंहगर्जना गडगेवाडीचे सर्व गोविंदांना विनंती आहे की आपण या ठिकाणी गायडिंग करायचं आहे व्यवस्थित.
गांगो माऊली गोविंदा पथक फोंडा घाट कणकवली सात थरांची यशस्वी सलामी साजरी करूया डीजे सुजलच्या तालावर.
अरे कोण म्हणतंय जमणार नाही, जमवल्याशिवाय राहणार नाही.
वेळ खूप झालेला आहे. माऊली गोविंदा पथक, आनंद आहिर आणि त्यांची सर्व टीम आपण सज्ज राहायचं आहे, प्लीज जरा. सिंहगर्जना गोविंदा पथक सातव्या सराच्या सलामीसाठी या ठिकाणी सज्ज होत आहेत. अतिशय फोंडाघाटवरून आलेलं गांगो माऊली गोविंदा पथक सपोर्टसाठी त्यांना या ठिकाणी आहेत. बापोली संघाचे पण जे गोविंदा आहेत त्यांना पण विनंती आहे, आपण तर सपोर्टला राहायचं आहे. सुंदर असा भव्य दिव्य दहीहंडी सोहळा दोन हजार पंचवीस राजू खान आणि रजा खान मित्रमंडळ आयोजित. एकदा जोरदार टाळ्या सिंहगर्जनासाठी स्वतः निहाल आमच्या सर्वांना सॅल्यूट करतोय. आणि
सिंहगर्जना गोविंदा पथक गडगेवाडी सात थरांची यशस्वी सलामी निहाल धामापूरकरसाठी आणि गडगेवाडी सिंहगर्जनासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूया.
घाई करू नका, अतिशय.
मित्रांनो आपण बांदा जाऊ, तर बांद्याच्या आपण बसस्थानकात बघू शकतास तुम्ही. आणि आमची येता इकडे हे बांदा ते फोंडा, बांदा ते फोंडा वाया कणकवली, बांदा ते फोंडा, बांदा ते फोंडा वाया कणकवली. होय फुकट फुकट बांदा ते फोंडा फुकट. बांदा स्थानक, बांदा स्थानक. होय वाका जाऊ सांगितलेला.
बस तू बस, माझ्या हिशोबाने लागा नको.
हे बसा बसा, व्यवस्थित बसा, व्यवस्थित बसा. इला इला याकडे इला.
सात लावले सात.
तो बोलता का पाच भेटले.
पाच.
हा किती भेटले बाबू?
तुला किती भेटले?
पाच दिले नी.
पाच भेटले.
आजी पहिली हे वाटली बिर्याणी
होय.
दोन आहेत की चमचे, चमचे काय
हा मंडळ लावला. हे बघ, हे बघ.
नमस्कार.
काय दिला तुझा?
बघत नाही आम्ही बघतो.
पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल. हे दोघात एक, दोघात एक, दोघात एक. चला मित्रांनो, जेवूया वगैरे, जेवक वाढतात आणि आपण जेवूया आता. पनीर बिर्याणी असा तो आमच्या ओंकारची पनीर बिर्याणी आपली हा, तो आपण जेवूया. तो आपली सगळी मंडळी सगळी बसली आहेत, जेवतरी आणि आपण निघतला. वाजल्या आता अकरा. बघू शकता तुम्ही मस्त अशी मजा. आईनाच घ्यायची. चिकन आणि नाचण्याची भाकरी. वा दादा, तो श्रावण नाही, बाकी सगळ्यांचा श्रावण आहे.
चांगली आहे, चांगली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा आतमध्ये या आबा. आता एक घे ना, माका पण एक घे सोन्या, माका एक घे.
काय असं रवलं तर काय, असं रवलं तर काय नाही भेटत.
पडता आता व्हिडिओच कोण राहू बोलायचो. ये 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 ये, बघ बघ.
इकडे झाला का? इकडे काय वाटतं? हा इकडे झाला, बाद झालेलो. वा, जागा बरी बघितलंस, जागा बरी बघितलं.
इथे बिर्याणी टाकूया.
होय होय, चांगली आहे का बिर्याणी?
हा एकदम मस्त.
ओमकारगडची आपल्या.
जरा गोड
गोलमोडा बघ तो सावा झाला मला. आणि आमचे चंदा बाबा जेवा जेवा. हा जेवा. यांना जागा बरी बघितलं ना बारी काय खा खा हा पोटभर खा.
हे माझा व्हिडिओ काढ.
हम्म. <laughs> चांगली आहे काय? चांगली आहे ना? छान आहे, छान आहे. ए खावा रे खावा. येता लिहिला येता इली इली ब इली पाटोपाटा पाटोपाटा. दिवाळी <laughs> दिवाळी बोलतात. हेंका अजून लय टाइम आहे, आमका पण लय टाइम आहे. त्याकडे पाठीवा घ्यावा. येतरी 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 एकदमच घ्यावा. खावा रे खावा. भेटली तुका आता? तेवढाच घेतला पोट तेवढाच बस झाला. अरे तू पण असं व्हिडिओ आणि आपण इला घरात. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमकापर्यंत पोहोचून जाते. आणि नक्की कमेंट करा मित्रांनो, नक्की कमेंट करा. तर चला तर मित्रांनो भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पुण्यात आपली काळजी घ्या.